Kokan ek rahasya या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपण जाणार आहोत फटाके आणायला. तर फटाके आणायला आमचे मित्र हे प्रदीप जाधव, आपले रिक्षा चाल चालक अनिल शिंदे. नाश्त्यासाठी आम्ही थांबलेलो आहोत आणि आता आम्ही नाश्ता वडापाव आणलेला आहे. हे आता मस्त मस्त असा गरम वडापाव आलेला आहे आणि वडापाव आता आम्ही खाणार आहोत. कारले खिंडीजवळ आपण पोहोचलेलो आहोत. आता इथून राईट घेतला की आपण त्या फॅक्टरीपर्यंत पोहोचणार आहोत.
कारले खिंडी.
राय हा कारले खिंडीतून राईट मारल्यानंतर मग आपण आता किती या थोडा थोडा अंतरावरच आहे ना, दहा मिनिटावर असेल. आणि फटाक्यांचे बॅनर लागलेले आहेत. लवकर आपण फटाक्यांच्या फॅक्टरीपर्यंत पोहोचणार आहोत. आता आलो. हा, आणि आपण आनंद फायरवर्क तिथे पोहोचलेलो आहोत. चला शिंदे ये, चल बाहेर ये.
गाडी कुठं लावू? इकडे लावू रे.
हा, साई साई बघ, साईला किती साई किती खुश झाला आहे. बंदुकी बघ कुठली पाहिजे. सॅम्पल
ते छोटे मध्ये आहेत ना.
प्राइस पण मस्त लिहिलेली आहे.
सिंगल बॉक्स का प्राइस लगा है सबका.
हे सिंगल बॉक्स का प्राइस आहे क्या?
हम्म.
एक रोल घेऊया आपण. ए तुला रोल पाहिजे काय आपल्या ह्याचा फटाकड्यांचा?
नाही, आम्ही नाही. हॅलो, हा व्हिडिओ कॉल तुम्हाला दाखवतो.
ग्राउंड चक्री ले आहे, ग्राउंड चक्री घ्या. चक्रा चक्रा.
शॉर्ट मतलब
ए चा ए चाचा, ये क्या है? ये इसका ही सर हाँ, ऊपर जाता है।
मतलब ऊपर जाता है क्या? ये कितने को है?
नब्बे रुपये।
नब्बे रुपये. कितना कितना रहता है इसमें?
सिंगल एक रहता है ना।
एक ही रहता है क्या सिंगल? क्या है ये बटर
बटरफ्लाई जिसमें कि उड़ेगा।
उड़ेगा क्या?
ये मटका पाव।
एटम बॉम्ब
मटका पाव सब दाम का सौ रुपये, सौ रुपये।
ये नीचे ला, ना, नीचे किंमत लगा है ना. खरेदी जोरात चालले.
दोन चारशे रुपये बाहेर घ्या सामान गेला ना, चारशे रुपये सामान बाहेर गेला तुम्ही.
साई किती खुश झालाय बघ.
काय रे?
ठीक आहे आपली खरेदी. मग चला निघूया आता आपण.
लेवल झाली आपली, संपलं आता, लेवल झाली.
चला
लवकर पण झालं ना.
पाहिजे
काही सगळं ओके आहे ना? खुश आहेस ना? मला घ्या तू, काय नको काय नको, हा नको, तो नको. मी घ्यायचं तरी.
तू बघ, याचा बारा घेतलं दणकवायला.
पाहिजे तू बाराच दणकव.
अरे असं आर्यन हा घ्या, तो घ्या.
तो पण आला नाव आला काय?
हा? आणला. ते आपले लोक आहे ना आपली.
दहा बारा घेतलं.
प्रदीप प्रदीप याने किती किती खर- किती खरेदी केलीस तू?
अडीच हजाराची.
हा, प्रदीप जाधव यांनी अडीच हजाराची खरेदी केली. अनिल शिंदे यांनी किती? तीन हजार
तीन हजार पंच्याहत्तर.
तीन हजार एकशे साठ.
तीन हजार एकशे साठ रुपयाची.
साठ. चारच घेतलं ना?
आणि मी चोवीसशे रुपयाची खरेदी केली.
दुसरं काय कुठे आहेत?
आणि फटाक्यांची खरेदी आमची झालेली आहे आणि आता आम्ही घरी जायला निघालेलो आहोत.
डबा आहेत ना? कुठे आहेत ते डबं? कुठे आहेत डबं?